नमस्कार, मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आज या छोट्याशा किचनमध्ये. तर आज मी रेसिपी बनवणार आहे शेपूची. शेपूची रेसिपी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने, जशी गावाकडे करतात ना तशी भाजी तुम्हाला मी करून दाखवतो. त्याला काही जास्त साहित्य नाही लागत, काहीच नाही, एकदम मोकळी मोकळी करायची आहे आपल्याला. या शेपूच्या भाजीत आपल्याला काहीच टाकायचं नाही, शेंगदाण्याचा कूट नाही, मुंगाची डाळ नाही, काहीच टाकायचं नाही आहे. एकदम साध्या साध्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवतो. एकदम सोपी आहे करायला, एकदमच सोपी आहे, फक्त ट्राय करून पहा तुम्ही. साहित्य दाखवतो तुम्हाला. आपल्याला लागणार आहे थोडंसं मीठ, कारण की शेपूच्या भाजीला आपल्याला जास्त मीठ लागत नाही. लसणाच्या पाकळ्या आपल्याला 10-12 लागतील, कारण की शेपूच्या भाजीला आपल्याला लसणाच्या पाकळ्या जास्त लागतील. लसणाच्या पाकळ्यांना काय होते, आपल्या शेपूचा जो वास असते तो मोडल्या जाते. 6-7 हिरव्या मिरच्या घेतल्या मी. तुम्ही समजा तिखट तुम्हाला कमी जास्त करायचं असलं तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हे हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या असतील तर तुम्ही वाटू पण शकता. जसं आपण लसूण कुटतो ना, त्यातनी तुम्ही हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते तुम्ही वाटू शकता. पण आता मी हे कापूनच घेणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो शेपू कशी कापायची आपल्याला. शेपू आपल्याला आधी खुडून घ्यायची, एकदम कापायची नाही आहे. अशी शेपू असते ना, अशी पिवळसर जर असली तर हे घ्यायची नाही आहे आपल्याला. शेपूच्या हे अशा दांड्या असतात ना, आपल्याला कवळ्या कवळ्या दांड्या पण घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम असे पानं पानं नाहीत घ्यायचे. आणि ही शेपूची भाजी जी आहे हे वावरातून आणली. वावरातून म्हणजे आम्ही शेतीले वावर म्हणतो, शेतातून ही भाजी आणली, एकदम गावरान आहे. आणि भाजीचा एवढा मस्त वास येऊ राहिला, एकदम घमघम वास येऊ राहिला. आधी मी शेपूची भाजी खात नव्हती, पण आता मला लय आवडते शेपूची भाजी. फक्त या पद्धतीनं करून पहा, जशी मी करतो तशी करून पहा, तुम्हाला पण खाव वाटेल. आणि हे शेपूची भाजी जी आहे लहान लेकरं खात नाहीत, त्याला शेपूचा वास येते. आणि काही काही मोठे पण असतात की त्याला शेपूची भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही शेपूची भाजी केली तर लहान मोठे सगळेच जण शेपूची भाजी खातील. पाहू शकता मी अशी शेपूची भाजी मी अशी खुडून घेतली. ह्या पहा कशा थोड्या थोड्या अशा दांड्या ठेवल्या मी, पाहू शकता तुम्ही. कवळ्या कवळ्या दांड्या आपल्याला घ्यायच्याच आहेत, त्यांना एकच नंबर आपली भाजी लागते. चला आता सुरुवात करू, लसण काढू सगळ्यात पहिले. तर चला आता लसण काढायच्या अगोदर आपण काय करू, आपल्याला हे शेपूची भाजी जी आहे हे आपल्याला पाण्यात भिजू ठेवा लागेल. पाणी आपल्याला एकदम साधंच पाहिजे, जे आपण घरी साधं पाणी वापरतो ना हांड्यातलं, तेच आपल्याला पाणी वापरायचं आहे. काही गरम नाही पाहिजे, काही थंड नाही पाहिजे, एकदम साधारण पाणी घ्यायचं आणि पाणी आपल्याला शिल्लक घ्यायचं आहे. शेपूची भाजी कशी मुरली पाहिजे, अशी भिजल्या गेली पाहिजे, असं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, हे पहा मी एवढं पाणी शिल्लक घेतलं. शेपूची भाजी अशी भिजली पाहिजे त्याच्यासाठी, कारण की शेपूची भाजी जी असते याला माती लागलेली असते. आपल्याला 2 मिनिटं अशीच आपल्याला भिजून घ्यायला लागेल, नंतर आपण लसण काढून घेऊ, कारण 10-12 लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्या मी. आता 2 मिनिटं आणखीन आपली शेपूची भाजी भिजेपर्यंत हे हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते आपण बारीक कापून घेऊ. तुम्हाला जर समजा असे थोडेसे जाडसर कापायची असली मिरची तर तुम्ही कापू शकता. मी काय करतो, थोडीशी जाडसरच कापत असतो, कारण की मला मिरच्या आवडत नाहीत ते भाजीतल्या खायसाठी, मग मी बाजूने काढून टाकत असतो जेवाच्या वेळेस. तुम्ही जर हिरव्या मिरच्या खात असाल तर तुम्ही बारीक बारीक करू शकता. तर पहा, अशा मी थोड्याशा जाडसर कापून घेतो. फक्त तुम्हाला हिरव्या मिरच्या तिखट पाहिजे की अशा फिक्क्या पाहिजे, तर हिरव्या मिरच्या कशा काही काही तिखट असतात, काही फिक्क्या असतात, त्या हिशोबानं तुम्ही मिरच्या कापा, तुम्हाला किती तिखट लागते तसं. आता हिरव्या मिरच्या पण एक साईड ठेवून दिल्या. आता हा लसूण जे आहे 10-12 पाकळ्या आपण घेतल्या होत्या. आता काय करू, एक तर काय करायचं, चाकून असे काप करून घ्यायचे, नाहीतर मग काय करायचं, कापायला टाइम लागते. तर जाडसर जाडसर असं खलबत्त्यात किंवा असं तुम्हाला ज्याच्यात असं सोपी वाटलं त्याच्यात तुम्ही कुटून घ्या. आता मी याच्यावरच कुटून घेतो, कारण की लसण काही आपला जास्त नाही आहे, याच्यात आपण जास्त काही घेतलं नाही, जिरं काही मिरच्या गिरच्या घेतल्या नाही. तर आता मी पैपाटावरच थोडंसं ठेचून घेतो, कारण की आपल्याला लसण जाळाच पाहिजे. आता आपला लसण पण ठेचून झाला. हे पहा कसा मी जाडसर जाडसरच वाटला. आता एक साईड काढून घेऊ, एखाद्या ताटातनी, प्लेटीतनी, वाटीत तुम्हाला जसं वाटलं तसं काढू शकता तुम्ही. पाहू शकता तुम्ही शेपूची भाजी पहा किती खराब पाणी निघालं, म्हणजे याच्यात जे माती होती, शेपूच्या भाजीला कधी पण माती असतेच, असं नाही की माती नसते म्हणून. ह्या पहा याच्यानंतर थोडीशी अशी माती बसलेली आहे आणि खराब पाणी पण निघालं. तर आता एका चाळणीत काढून घेऊ, याचं पाणी थोडंसं झरलं पाहिजे त्याच्यासाठी. एका प्लेटीत हे मी चाळणी घेतली. शेपूची भाजीतलं आता हे पाणी थोडंसं कमी झालं, म्हणजे झरल्या गेलं. आता काय करू, हे बारीक बारीक कापून घेऊ अशी, जशी मी कापू राहिली ना तशीच कापा. आपल्याला जास्त जाड पण नाही कापायची आहे आणि जास्त एकदम बारीक बारीक पण नाही कापायची, असं या पद्धतीनं कापून घ्या. आणखी तुम्हाला दाखवतो कशी कापायची. हे पहा, थोडी थोडीच घ्यायची, जास्त नाही घ्यायची आहे आपल्याला शेपू, नाही तर मग काय होते, लय मोठी घेतली की ते कापल्या नाही जात आणि एकदम अशी अशी घडी नाही होत आपल्या हातात, त्यासाठी कमी कमीच घ्यायची. पहा किती मस्त कापल्या चालली शेपूची भाजी आपली मस्त कापून झाली. चला तर आता सुरुवात करू शेपूची भाजी कशी बनवायची. तर त्यासाठी मी गॅस पेटवला. आता कढई थोडीशी गरम होऊ देतो, कारण की याच्यात पाणी आहे ना त्याच्यासाठी. आपली कढई मस्त गरम झाली. आता त्यातनी तेल टाकून घेऊ. तेल आपल्याला थोडंसं शिल्लक लागणार आहे, त्याच्यासाठी मी 2 माप तेल घेतलं.
चला, आपली कढई मस्त, कढईतलं तेल मस्त तपलं. आपल्याला तेल जास्त तपवायचं आहे आणि याच्यात आपल्याला काही जिरं गिरं काही दुसरं साहित्य काही टाकायचं नाही आहे, कारण की आपण एकदम गावरान पद्धतीनं गावाकडच्या पद्धतीनं शेपूची भाजी बनवून राहिलो. त्यासाठी डायरेक्ट काय करायचं, ही हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत ना ते तेलात टाकून द्यायच्या. पहा किती मस्त तेल तपलं. आपल्याला पावर कमी करून घेऊ. हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते मस्त शिजल्या गेल्या. आपल्या हे आपण जो ठेचला होता लसण तो पण असाच टाकून घ्यायचा आणि लसणाला पण थोडंसं परतून घ्यायचा. लसण पण असा कुरकुरीत होते. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत लागला तुम्ही करू शकता. मी थोडासा कलर येईपर्यंत भाजून घेतो फक्त. चला, आपल्या लसणाला पण मस्त आता कलर आला. त्यात काय करू, आता शेपूची भाजी टाकून घेऊ. याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं बरं, कारण की शेपूच्या भाजीलाच पाणी सुटते. अशी मीठ पहा, मी अजून मीठ नाही टाकलं, आपल्याला मीठ टाकायला टाइम आहे थोडासा. सर्वात आधी आपण काय करू, हिरव्या मिरच्या आणि लसण मिक्स करून घेऊ. आपल्याला पावर वाळून घ्यायचा आहे थोडासा. आम्ही पावर वाळवला कारण की याच्यात जे पाणी आहे ते थोडंसं आणखी आटलं पाहिजे. आपल्या शेपूच्या भाजीला पाणी सुटते. चला तर आता काय करू, आपली शेपूची भाजी याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ आपल्याला जास्त टाकायचंच नाही आहे, मीठ आपल्याला चवीपुरतंच टाकायचं आहे, कारण की शेपूच्या भाजीला जास्त जर मीठ टाकलं तर खारट भाजी होऊन जाते. आता आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं मीठ जे आहे सर्व भाजीला लागलं पाहिजे. त्याच्यासाठी भाजी शिजेपर्यंत आपल्याला अलट पलट करावंच लागेल, कारण की काय होते मग खालून एकदम करपून जाते आणि कडू कडू भाजी होते. त्याच्यासाठी आता थोडासारखा आपण झाकण ठेवून देऊ, जास्त नाही ठेवायचं आहे आपल्याला, कारण की शेपूची भाजी जास्त शिजवत नसतात. जास्त जर शिजवली तर ते चांगली लागत नाही. असं पाणी सुटू राहिलं. चला आता झाकण ठेवून देऊ, फक्त काहीतरी 1 मिनिट ठेवून देऊ. 1 मिनिटही नाही ठेवलं तर चालते, फक्त थोडासारखा आपल्याला ठेवावं लागेल वाफ द्यासाठी. चला आता झाकण पाहू काढून, पाणी आटलं की नाही. तर हे पहा पाणी आटलं याच्यातलं. आता पावर थोडासा कमी करून घेऊ, मध्यम करायचा आहे आपल्याला पावर. हे पहा कशी मस्त हिरवीगार भाजी झाली. हे पहा किती मस्त सुकी सुकी भाजी झाली आपली. डब्यावर पण नेऊ शकता तुम्ही, म्हणजे न खाणारे आहेत ते तर खातातच बरं, काहीच वांदाच नाही. सर्वच जण आमच्या घरी तर आता सर्वच जण खातात, पहिले कोणीच नव्हतं खात, पण आता सर्वच जण खातात. थोडंसं पाणी दिसू राहिलं, त्यासाठी मी पावर वाळून घेतला, कारण की आपल्या ह्याच्यातलं जे पाणी आहे ते आटवायचं आहे. आणि कधी पण शेपूची भाजी म्हणा की हिरवी भाजी म्हणा, कधी केली तर जास्त आपल्याला हिरव्या भाज्या कोणत्याही असल्या गावरान तर आपल्याला जास्त शिजवायच्या नसतात, त्यातलं पाणी आटेपर्यंतच ठेवायचे असतात आपल्याला, कारण की ते थोडंसं पाणी जर असलं तर थोडीशी वेगळी भाजी लागते. पाणी जर याच्यातलं आटलं सर्व तर एकच नंबर भाजी होते आपली.
तर चला, हे पहा, मी पावर थोडासा मध्यम ठेवला होता. आता पाणी पण सर्व आटलं गेलं. पाहू शकता तुम्ही, कढईला काहीच भाजी लागली नाही आपल्या, एकदम पद्धतशीर झाली सुकी सुकी भाजी. तर चला, आता एका प्लेटीत तुम्हाला काढून दाखवतो. पहा, किती पद्धतशीर भाजी झाली, एकच नंबर झाली ना मस्त भाजी. आणि माझ्या आवडीची आहे बरं खास करून. ही पावसाळ्यातली हिवाळ्यातली माझी फेवरेट भाजी आहे. तर चला, कशी झाली आपली भाजी नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट करा.